नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. 2 महिन्याचे एकदाच 3000 रुपये लाभार्थ्यांना देण्यासाठी राज्य शासनाने GR निर्गमित करून हे 3000 रुपये लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यास मान्यता दिलेली आहे. तेव्हा कोणकोणत्या 2 महिन्याचे हे पैसे आले आहेत आणि किती तारखेला लाभार्थ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येतो. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनोत्तर खर्चासाठी माहे सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 करिता अनुदानाचे वाटप महाराष्ट्र शासन 25 सप्टेंबर 2024 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये आपण पाहून घेऊया. तर सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी 129,79,52,000 रुपये इतका अनुदान तसेच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी 51,86,88,000 रुपये इतकी अर्थसंकल्पित तरतूद या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर यापैकी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना 2 महिन्याचे 1,500 प्रमाणे 3000 रुपये देण्यासाठी 61,69,10,980 इतकी रक्कम विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे सप्टेंबर ऑक्टोबर 2024 या 2 महिन्यासाठी वितरित करण्यात आले आहे. त्यानंतर मित्रांनो, हे 3000 रुपये किती तारखेला लाभार्थ्याच्या खात्यावरती जमा केले जातील? तर पहा, मागच्या महिन्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्याच्या खात्यावरती प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला जमा करण्यात येतील. तर त्यानुसार येत्या 5 तारखेला लाभार्थ्याच्या खात्यावरती हे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा ज्यांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत हे 1500 रुपये दिले जात आहेत. धन्यवाद मित्रांनो.